नमस्कार. वकिलांच्या मागण्यासाठी आज महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. नाशिकमध्ये एका वकिलावर हल्ला झाला आणि राहुरीमध्ये एका पती पत्नी वकिलाला निर्घृणपणे हत्या करण्यात आली. याविषयी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडालेली आहे आणि त्या संदर्भात आज नाशिक जिल्हा न्यायालयासमोर नाशिक बार असोसिएशन आणि सर्व सदस्यांनी आणि बार काउन्सिलनी एकत्रितपणे निदर्शनाचं आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. विधान परिषदेतही सत्यजित तांबे यांनी या विषयावर मांडणी केलेली आहे. वकिलांसाठी प्रोटेक्शन ॲक्ट बनावा अशी मागणी केलेली आहे. त्यावरील लवकर निर्णय होईल. धन्यवाद.
रामेश्वर बोराडे नावाच्या वकिलांवर प्राणघातक हल्ला तीन लोकांनी केलेला आहे. आढाव वकील दाम्पत्य होतं, यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. वकिलांच्या संरक्षणाचा कायदा हा आपल्या राज्यामध्ये लागू झाला पाहिजे. बिहार असेल, झारखंड असेल, अनेक राज्यांनी हा लागू केलेला आहे. सभापती महोदय, नाशिकमध्ये रामेश्वर बोराडे नावाच्या वकिलांवर दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राणघातक हल्ला तीन लोकांनी केलेला आहे. मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल की अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी तालुक्यामधील आढाव हे जे दाम्पत्य वकील दाम्पत्य होतं, यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर जो ऐरणीवरचा एक मुद्दा सातत्याने वकील बांधवांकडून मांडण्यात येतोय तो म्हणजे वकिलांच्या संरक्षणाचा कायदा हा आपल्या राज्यामध्ये लागू झाला पाहिजे. बिहार असेल, झारखंड असेल, अनेक राज्यांनी हा लागू केलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून, सभागृहाच्या माध्यमातून गृहमंत्री आणि विधी व न्यायमंत्री यांना विनंती आहे की वकिलांच्या संरक्षणाचा कायद्याच्या दृष्टीने तातडीने पावले उचलावीत आणि त्याचबरोबर हा जो काल हल्ला झालेला आहे याची सखोल चौकशी या ठिकाणी करावी. ही.
दोन तारखेला आपले वकील मित्र सहकारी बोराडे साहेब यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ तसेच वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर पारित व्हावा या राज्यात या मागणीसाठी या ठिकाणी आज नाशिक वकील संघातर्फे धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. कालच.
आपण अ, आपले सन्माननीय वकील साहेब बोराडे साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचे आपण अ, निषेध केलेलाच आहे आणि आपल्या सगळ्या वकिलांनी एकजूट करून त्या आरोपीचं वकीलपत्र घेण्यासाठी जे आहे आपण सर्वांनी एकजूट दाखवून कोणी त्याचं वकीलपत्र घेतलेलं नाही आणि त्या निमित्ताने वकील प्रोटेक्शन ॲक्ट जे आहे मंजूर व्हावा यासाठी आपण आज आंदोलन करत आहोत.
वकिलांवर दिवसेंदिवस जे हल्ले होत आहेत त्याच्या निषेधासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आणि न्याय देण्याच्या प्रक्रियेमध्ये जो न्याय मिळवून देतो आज त्याच्यावरच अन्याय होत आहे, ही बाब अतिशय खेदजनक आहे. त्याचा निषेध आणि लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू होण्याची जी गरज आहे त्याच्यासाठी धरणे आंदोलन करण्यासाठी आज आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत.
वकील बंधूंवर जे काही जीवघेणे हल्ले आतापर्यंत झालेले आहेत ते अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह आहे. बऱ्याच वर्षापासून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी महाराष्ट्रातील सर्व वकिलांनी लावून धरलेली आहे. वकिलांना या न्यायदान प्रक्रियेमध्ये संरक्षण मिळणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने हा कायदा पारित होणे अत्यंत आवश्यक आणि गरजेचं झालेलं आहे. आपण बघत आहात की वकिलांवर जे काही अमानुष असे जीवघेणे हल्ले होत आहे, त्याकरिता हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट होणं ताबडतोब गरजेचं आहे.
तेरे को दूंगा मैं.
महाराष्ट्र शासनाने त्यामध्ये योग्य ते लवकरात लवकर पावले उचलून हा ॲक्ट पास होणं गरजेचं आहे.
बस बस झालं.
वकील संरक्षण कायदा जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत विविध माध्यमातून आपण आपला निषेध हा चालू ठेवणार आहोत.
विधानसभेत मांडलं ना काल, सांगा ना ते.
काल हा प्रश्न माननीय आमदार सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेमध्ये मांडलेला आहे. मी त्यांचं पण या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की या प्रश्नाला त्यांनी वाचा फोडलेली आहे. भारतामधील काही राज्यांमध्ये अशा प्रकारचा संरक्षण कायदा हा ऑलरेडी झालेला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तसा कायदा अस्तित्वात नसल्यामुळे वकिलांवरती अनेक असे जीवघेणे हल्ले होत आहेत आणि हे हल्ले जर थांबवायचे असतील तर वकिलांना संरक्षण मिळणं गरजेचं आहे. त्यानिमित्तानं मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेन की लवकरात लवकर हा कायदा त्यांनी विधानसभा आणि विधान परिषद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.